अगं तुला काय सांगू माहितीये का, चांगलं इलेक्शनला उभं होतो तर तिच्यामुळे ना पडलो मी खाली.
अहो थोडी जनाला नाही थोडी मनाला तरी लाज वाटू द्या. म्हणे इलेक्शनला उभं राहतो, बाई ऐकत नाही तुम्हाला, चालले म्हणे इलेक्शनला उभं राहायला.
अगं बाईचा विषय नाही, मला आहे ना बायांचा नाद नाही पहिलं गोष्ट, त्याच्यामुळे मी माघारी घेतली, पण जाऊ दे म्हटलं बरं का. आणि बाई ऐकत नाही, कसं काय ऐकत नसती, पाहिलं असतं.
अ खेड्यातल्या बाया निवडून येत्या इलेक्शनला म्हणे.
अगं ती निवडून येते, त्यांचं भाषण कसं राहतं माहिती आहे का? ते निवडून येतं म्हणजे आलतं फालतू भाषण नाही करते ते. तू ऐकलं का त्यांचं भाषण? मी ऐकलेलं आहे त्यांचं सगळं भाषण.
हा तुम्ही ऐकले सगळं भाषण.
हा, तू सांगू राहिले.
बाई नाही ऐकत तुम्हाला आणि तुम्ही चालले सांगायला म्हणे इलेक्शनला उभं राहतो थोबाड घेऊन.
हा, तू सांगू राहिले मला. तू बायांचं भाषण ऐकलेलं आहे का कधी?
हा हा बायांचं भाषण ऐकलंय का?
हा, अगं ते भाषण मध्ये काय काय बोलता काय काय नाही, तू आतापर्यंत ऐकलेलं आहे का कधी कधी त्यांचं असं काय? हम्म.
काय बोलता ते असं? काय काय बोलता?
हा बघ, मी त्या दिवशी त्यांचं भाषण मग ते ना, जी बाई उभी होती का आपल्या साईडनी, ती बाई भाषण मध्ये काय बोलली माहिती का?
काय बोलले?
ए हे, रहा नहीं जाता।
ते आता सांगायला बी तुला बरोबर वाटत नाही, अशी बोलली ती बाई.
असं काय बोलली?
अगं ती काय म्हणाली माहिती का? ती लोकांना म्हणे, तुम्ही जर मला वोट दिला ना वोट, मी तुमच्यासाठी ना तुमच्यासाठी निम्म्या रात्री कधी बी उभं आहे म्हणे.
ह्याचं बधीर
कस काय निवडून येणार बाया मग? निम्म्या रात्री उभ्या राहत्या बाया.
उठा इथून, कळत नाही वळत नाही कधी.
म्हणती मला बाया निवडून येत्या, मग कस काय येणार नाही?
निम्म्या राती उभ्या राहत्या,
लोकांना निम्म्या रात्री उभी बाई दिसली की तिलाच वोट देतील, आपल्याला देणार आहे का?
बधीर डोक्याचे नाही तर निम्म्या राती उभ्या राहत्या.
छेल. असं त्यांचं भाषण राहते, तुम्ही मला वोट द्या, मी तुमच्यासाठी निम्म्या रात्री उभी राहीन.
No, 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 no.
मला म्हणते मग कस काय तीच निवडून येईल ना. यायला मला सांगायला निघाली ती बाया निवडून येत्या. बाया कशा निवडून येत्या आम्हाला माहिती आहे ना, आम्हाला नाही बायांचा नाद. सांगू राहिली.